असे म्हणतात की आपले मन हे जगात सर्वात शक्तिशाली असते. जर आपण आपल्या पूर्ण मनाने कोणतीही गोष्ट प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर आपण ती प्राप्त करू शकतो. आणि असे मी म्हणत नाही आहे, तर सगळ्या महापुरुषांचे असे म्हणणे आहे. पण जर हेच सत्य आहे, जर हेच खरे आहे, जे आपण आपल्या मनाने मिळवण्याचा प्रयत्न करतो ते आपल्याला नक्कीच मिळतं, तर नेहमी असं का ऐकायला मिळतं की आपण जो विचार करतो ते आपल्याला कधीही मिळत नाही? कुणीही मनुष्य आपल्या मनात स्वतःसाठी दुःख तर मागणार नाही ना? मग तो नेहमी दुःखीच का असतो? प्रत्येक मनुष्य मनात विचार करतो की त्याला यश प्राप्त झालं पाहिजे, पण तसं कधीही होत नाही. तो मनात विचार करतो की त्याला पैसा, धनसंपदा प्राप्त झाली पाहिजे, मग तसे करण्यास त्याला कधीही यश का येत नाही? ह्या जगात अशी कोणती व्यक्ती असेल जी मनात असा विचार करत असेल की मला कधीही यशप्राप्ती व्हायला नको, मी कधीही पैसा न कमवू शकलो पाहिजे? तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ह्यातून दोन निष्कर्ष निघू शकतात. एक तर ते सगळे महापुरुष खोटे आहेत, चूक आहेत, ज्यांनी असे म्हटले आहे की सगळे काही मनाने प्राप्त केले जाऊ शकते, नाहीतर मग आपण चुकीचे आहोत. आज मी तुम्हाला जी गोष्ट ऐकवणार आहे त्यामध्ये तुम्हाला असा काही एक मंत्र मिळेल ज्याचा अर्थ समजल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट कळून चुकेल की आपल्या मनापासून कोणतीही गोष्ट कशी करून घेतल्या जाऊ शकते, आपल्या मनामध्ये कोणत्याही गोष्टीचं बी कसं पेरल्या जाऊ शकते. ही कथा ऐकल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील आणि ते समजल्यानंतर तुम्हाला कळेल की आकर्षणाचा नियम म्हणजेच law of attraction कसं काम करतो. ही एक अगदीच लहान कथा आहे, परंतु अतिशय महत्त्वाची आहे. ह्या कथेमध्ये पूर्णपणे हरवून जाण्याआधी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात. एकेकाळची गोष्ट आहे. एक माणूस होता. त्याच्या जीवनात फक्त दुःख आणि दुःखच होतं. तो जोही काम करायला जायचा त्याच्याकडून ते कधीही पूर्ण होत नव्हतं. त्याच्या घरात नेहमी अशांती राहायची, भांडणं राहायची, कुटुंबामध्ये काही ना काही नेहमी समस्या राहायच्या. कुणीही त्याची मदत करत नसे. त्याला असे वाटायचे की चारही दिशांनी दुःखांचे पहाड त्याच्याच डोक्यावर येऊन पडायचे. त्याला कळत नव्हते की या समस्यांपासून, या दुःखांपासून त्याला मुक्तता कशी आणि कधी मिळेल. आणि तो सतत ह्याच बाबत विचार करत राहायचा. म्हणून त्याला रात्री झोप देखील लागायची नाही. त्याच्या डोळ्यांभोवती काळे डाग पडले होते, ज्यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की तो किती दुःखी व चिंतित असावा. कधी कधी तर त्याच्या मनात आत्महत्या देखील करण्याचा विचार यायचा, परंतु त्याच्या कुटुंबाचा विचार करून तो कधीही तसे पाऊल उचलत नसे. पण तो नेहमी विचार करायचा की तो काहीही करून या दुःखांपासून स्वतःची मुक्तता करूनच घेईल आणि ते करण्यासाठी तो कितीही मेहनत करण्यास तयार होता. असाच एक दिवस त्याने त्याच्या मित्राला विचारले की मी माझ्या जीवनाला कसे चांगले करू? त्याच्या मित्राने सांगितले की तू कुण्यातरी बाबाकडे जा, त्यांच्याकडे दुःख कमी करण्याचे मंत्र वगैरे असतात, ते तुझे दुःख नक्कीच दूर करतील आणि तुझ्या आयुष्यात सुखसंपदा प्राप्त होईल. आणि ही गोष्ट त्या माणसाच्या मनात पक्की बसली. म्हणूनच जेव्हाही तो कुण्या बाबाबद्दल ऐकायचा तो त्याच्या जवळ जायचा आणि त्यांना त्याची समस्या सांगायचा आणि त्यावर काहीतरी उपाय विचारायचा. तो म्हणायचा, बाबा मी काहीही करण्यासाठी तयार आहे, पण मला या समस्यांपासून मुक्तता हवी आहे. तुम्ही जे काही म्हणाल मी ते करायला तयार आहे, बस माझ्या जीवनाला चांगलं करा. बाबा त्याला काहीतरी जादू टोण्याचा उपाय सांगायचा आणि त्या मोबदल्यात त्याच्याकडून दान दक्षिणा घ्यायचा आणि म्हणायचा, हा उपाय केल्यानंतर तुझ्या घरात शांतता आणि धनसंपदा नेहमीच बनून राहील, फक्त हा उपाय पूर्ण विधीप्रमाणे कर. तो माणूस घरी जायचा आणि पूर्ण विधी हवनप्रमाणे तो उपाय करायचा. पण बरेचदा असे उपाय केल्यानंतर त्याच्या जीवनात काहीही बदल आलेला नव्हता. त्याउलट त्याचं जीवन आणखीनच जास्त दुःखपूर्ण झालं. जोही बाबा त्याला जादूटोना असा काही उपाय द्यायचा त्या मोबदल्यात तो त्याच्याकडून एक मोठी दान दक्षिणा घ्यायचा, ज्यामुळे हळूहळू त्याचं धनही कमी होऊ लागलं आणि त्याच्या जीवनातील दुःख आणखीनच वाढत गेले. त्याने विचार केला, बाबांकडे गेल्यामुळे तर माझ्या जीवनातील दुःख कमी होण्याऐवजी ती आणखीनच वाढलेत. आता काय केले पाहिजे? बाबांकडे जाऊ की नको जाऊ? एक दिवस एका माणसाने त्याला सांगितलं, तू कुण्यातरी पंडिताच्या हातून तुझ्या घरात हवन कर, हवन होईल, घर शुद्ध होईल, कोणतीही वाईट ऊर्जा जर तुझ्या घरात असेल तर ती बाहेर निघून जाईल. पंडिताला बोलावून पूर्ण विधी विधानांनुसार मंत्रोच्चारण कर आणि हवन कर, त्यामुळे तुझ्या घरात सुखशांती वसून राहील. नंतर त्या माणसाची ही गोष्ट त्याच्या मनात पक्की बसली. त्याने घरात होम हवन केला, तो चांगल्याप्रमाणे संपन्नही झाला. त्या पंडितानेही त्याच्याकडून एक मोठी दक्षिणा घेतली आणि नंतर ते पंडित तेथून निघून गेले. परंतु काही काळ गेल्यानंतर त्या माणसाला जाणीव झाली की त्याच्या जीवनात कसलाच बदलाव आलेला नाही आहे. आता तो माणूस आधीपेक्षाही दुःखी झालेला होता, खूप चिंतित झालेला होता. आता त्याला वाटू लागले होते की त्याच्या जीवनातून दुःख कधीच कमी होणार नाहीत. एक दिवस त्याला त्याचा मित्र भेटला आणि त्याने त्याला एका अशा बाबांबद्दल सांगितलं जे उपाय सांगण्यासाठी कोणतीही दक्षिणा वगैरे घेत नाहीत. म्हणून त्या माणसाला वाटलं की जर हा बाबा कोणतीही दक्षिणा घेत नसेल तर हा नक्कीच कुणीतरी सिद्ध महापुरुष असावा. हाच विचार करून तो त्या बाबांकडे गेला. तेथे पोहोचल्यानंतर तो बघतो की बाबा ध्यानमग्न होऊन बसले आहेत. तो तेथेच थांबून वाट पाहू लागला. काही वेळानंतर बाबांनी डोळे उघडले तेव्हा त्यांना पुढे एक दुःखी आणि चिंतित युवक बसलेला दिसला आणि त्यांना लगेच लक्षात आले की हा व्यक्ती ह्याच्या जीवनात किती चिंतित आहे. त्याचं संबोधन करीत बाबांनी म्हटले, बेटा, तुला काय हवं आहे? तू माझ्याकडे कशाकरता आलायस? त्यावर तो माणूस म्हणाला, बाबा, मी माझ्या जीवनात खूप चिंतित आहे. मी माझ्या जीवनातील दुःख कमी करण्यासाठी, त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी प्रत्येक मार्ग अवलंबला. तो प्रत्येक उपाय करून पाहिला जो मला कोणत्याही बाबांनी सांगितला. त्यांनी सांगितलेलं मी ते प्रत्येक काम केलं, तरीही माझ्या जीवनातील दुःख कमी झाले नाही. त्या उलट माझ्या जीवनात दुःखाचं प्रमाण आणखीनच वाढत गेलं. मी काय करावं ते मला कळत नाही आहे. कधीकधी तर मला आत्महत्या करण्याचा देखील विचार येतो, परंतु मी माझ्या कुटुंबाचा विचार करत तसं करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. तसं कोणतंच पाऊल कधीही उचललं नाही. मी तुमच्याबाबत खूप काही ऐकलं आहे बाबा, आणि मी खूप आशेने तुमच्या जवळ आलो आहे. कृपा करून मला असा काही मार्ग सांगा ज्याने ह्या दुःखांपासून माझी मुक्तता होईल. मी या दुःखांपासून मुक्त होण्यासाठी काहीही करण्यास तयार आहे. मला कोणताही मार्ग सांगावा. तो मार्ग कितीही कठीण असू द्या, मी त्यावर नक्कीच चालण्याचा प्रयत्न करेल. बाबांना जाणीव झाली. त्यांनी विचार केला की हा मनुष्य याच्या जीवनात किती चिंतित आहे, किती दुःखी आहे. ते ऐकून बाबा त्याला म्हणाले, दुःखांना दूर करण्यासाठी मंत्र मिळवणं एवढं सोपी नाही आहे. मंत्र मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागतं. तू ते करू शकणार आहेस का? आधी तर त्या माणसाला वाटलं की इतर बाबांप्रमाणेच हेही बाबा मला दानदक्षिणा मागतील, पण त्याच्याकडे इतर कोणताही मार्ग नव्हता. त्यावर तो माणूस म्हणाला, बाबा, तुम्हाला जेवढीही दानदक्षिणा हवी असेल ते मी देण्यास तयार आहे, पण तुमचा मंत्र खरा असला पाहिजे, तो पूर्ण असला पाहिजे, त्याचं फळ मला मिळालं पाहिजे, त्यानंतरच मी तुम्हाला ती दानदक्षिणा देईल. त्या मंत्राचा मला फायदा झाला पाहिजे. मी कोणतीही दानदक्षिणा देण्यास तयार आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, दानदक्षिणा तर अतिशय लहान गोष्ट आहे, मला ती नको आहे. ते ऐकून त्या माणसाने विचार केला. मग तो म्हणाला, बाबा, मी जळत्या कोळशांवर देखील चालण्यास तयार आहे. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या. जळत्या कोळशांवर चालण्यासारखी लहान गोष्ट मी तुझ्याकडून करवून घेणार नाही. मी तुझ्याकडून जे करवून घेणार आहे तो एक अतिशय कठीण मंत्र आहे. तू त्याला पूर्ण करू शकशील? बाबाने विचारले. बाबा, तुम्ही मला फक्त एकदा सांगा, मला काय करावं लागेल? मी काहीही करण्यास तयार आहे, तो माणूस म्हणाला. बाबा त्याला म्हणाले, इथून गेल्यानंतर जेव्हा तू तुझ्या घराकडे प्रस्थान करशील तेव्हा स्वतःच्या मनात ही एक गोष्ट वारंवार म्हणत जा की मी सुखी आहे, सुखी आहे, मी सुखी आहे. नेहमी नेहमी तुझ्या मनात हीच एक गोष्ट म्हणत राहा आणि लक्षात ठेव, जिभेवर हे येता कामा नये, हे फक्त तुला मनातल्या मनात म्हणायचे आहे. हे ऐकून तो माणूस म्हणाला, ठीक आहे बाबा, मी हे नक्कीच करेल, पण याने होणार तरी काय? बाबा म्हणाले, हा मंत्र करून तरी बघ. तसेही तू इतर बाबांचे किती सारे उपाय ऐकले आहेत, त्यांचे मंत्र देखील जोपासले आहेत, तर हा एक मंत्र देखील म्हणून बघ. त्या माणसाने विचार केला, हे बाबा दानदक्षिणा तर काही घेत नाही आहेत आणि मंत्र देखील छोटासाच आहे, हा तर मी नक्कीच करू शकेन. तो बोलला, ठीक आहे बाबा, मी हा मंत्र नक्कीच जपेल. असं म्हणून तो माणूस तेथून निघून गेला आणि जसा तो चालायला लागला, मागून ते बाबा म्हणाले, पण ऐक, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तू हा मंत्र तुझ्या मनात म्हणशील तेव्हा तुझ्या मनात इतर कोणतेच विचार यायला नको, साध्या माकडाचा देखील विचार तुझ्या मनात यायला नको आणि तेव्हाच हा मंत्र सिद्ध होईल. त्यावर तो माणूस म्हणाला, बाबा, आजवर माझ्या मनात कधीच माकडाचा विचार आला नाही, तर आता काय येईल? तुम्ही काळजी करू नका, मी मनात फक्त हाच एक मंत्र म्हणत राहील की मी सुखी आहे, मी सुखी आहे, मी सुखी आहे. या व्यतिरिक्त माझ्या मनात कोणत्याही माकडाचा विचार देखील येणार नाही. असे म्हणून तो माणूस तेथून निघून गेला. स्वतःच्या मनात मी सुखी आहे, मी सुखी आहे असे म्हणत म्हणत त्याने काही अंतर पार केले आणि अचानक त्याच्या मनात माकडाचा विचार आला आणि तो लगेच निघूनही गेला. परंतु मग त्या माणसाने असा विचार केला की आजवर माझ्या मनात माकडाचा विचार आला नाही, तर आज माझ्या मनाने ह्या माकडाच्या विचाराला का गवसून धरलं आहे? आणि तो विसरला की त्याला कोणता मंत्र नेहमी नेहमी म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तो बराच वेळ त्या माकडाचा विचार करत राहिला. काही वेळानंतर त्याला लक्षात आला. मग तो बाबांनी दिलेला तोच मंत्र पुन्हा म्हणत राहिला की मी सुखी आहे, मी सुखी आहे, मी सुखी आहे. थोडा पुढे जाताच त्याला अचानक एक माकड दिसलं आणि त्याला बघून पुन्हा त्याच्या मनात त्या माकडाचा विचार फिरू लागला. त्याला तो विचार त्याच्या मनातून बाहेर काढून टाकायचा होता. त्याची इच्छा होती की त्याच्या मनात त्या माकडाचा विचार येऊ नये, परंतु आता तर त्याला साक्षात ते माकड दिसलं देखील होतं. असाच खूप प्रयत्न करत करत तो घरी पोचला आणि घरी पोचून त्याच्या पत्नीला म्हणाला, मला भूक लागली आहे, मला एक माकड खायला घालतेस का? आणि जेव्हा त्याला जाणीव झाली की तो काय बोलला आहे, तेव्हा तो आणखीनच विचारात पडला, आपण हे काय बोललो? आजवर मला कधीही माकडाचा विचार आला नाही, परंतु आज मला हे असं काय झालं आहे? प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी माकडाचेच विचार येत आहेत.
ही कशी माया आहे? हाच विचार करत करत तो माणूस रात्रभर झोपू शकला नाही. ह्या कळ्यावरून त्या कळ्यावर बदलत राहिला आणि सकाळी उठून सरळ त्या बाबाकडे गेला आणि त्यांच्या चरणी पडून म्हणाला, बाबा, काय माहीत हा काय चमत्कार होतोय. आजवर मला कधीही माकडाचा विचार आला नाही, परंतु जेव्हापासून काल तुम्ही मला माकडाचा विचार करायचा नाही असे सांगितले तेव्हापासून मला प्रत्येक ठिकाणी माकडच माकड दिसते आहे. प्रत्येक क्षणी माकडाचाच विचार येतो आहे. मला तर तुमच्या मागे असलेल्या झाडावर देखील एक माकड केळ खाताना दिसते आहे. माझ्यासोबत हे असं काय होतं आहे बाबा? हे ऐकून ते बाबा हसू लागले आणि म्हणाले, मनाचं जाळं एक असं जाळं आहे ज्याला समजून घेणं अतिशय अवघड आहे. माकडं तर तुझ्या मार्गामध्ये आधीही येत होते. जेव्हा काल तू माझ्या जवळ आलास तर हेच माकड ह्या झाडांवर फिरत होते, परंतु तेव्हा तुझ्या मनात ही माकडं नव्हती, ह्यांचा विचार तुझ्या मनात नव्हता. तेव्हा तुझ्या मनात होते ते फक्त तुझे दुःख. त्यानंतर त्या बाबांनी त्याला सांगितले, आपण ज्याही गोष्टींपासून दूर जाऊ इच्छितो तीच गोष्ट आपल्या मनात घर करून बसते, आपल्या अंतर्मनात खोलवर जाऊन शिरते. आपण ज्या गोष्टीपासून दूर जाऊ इच्छितो त्या गोष्टीपासून आपण ह्या कारणामुळे दूर जाऊ इच्छितो कारण ती गोष्ट आपल्या अंतर्मनात खोलपर्यंत शिरलेली असते आणि आपण जितके जास्त तिच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो ती तेवढीच आपल्या अंतर्मनात आणखी खोल शिरत जाते आणि शेवटी ती गोष्ट आपल्या अंतर्मनाचा एक अविभाज्य भाग होऊन बसते. वरून वरून तर आपण सुखी होण्याचा प्रयत्न करतो की मी सुखी आहे, मी सुखी आहे. आपले ओठ देखील असेच बोलतात, पण दुःख हे आपल्या मनात घर करून बसलेली असतात. आपल्या विचारात, आपल्या मनात आपल्याला नेहमी दुःखच दुःख दिसत असतं. म्हणून आपल्या ओठांनी वारंवार असे म्हटल्याने की मी सुखी आहे, मी सुखी आहे, आपण सुखी होणार नाही. जोवर हा मंत्र आपल्या अंतर्मनात प्रवेश करणार नाही तोवर आपण खऱ्या अर्थाने कधीच सुखी होणार नाही. त्यावर त्या माणसाने बाबांना विचारले, पण बाबा, हा मंत्र आपल्या अंतर्मनात प्रविष्ट कसा करावा? हे ऐकून बाबा म्हणाले, तुझ्या दुःखांना झुंज देणे बंद कर. जोपर्यंत तू तुझ्या दुःखांना दूर करण्याचा विचार करशील तोवर तुझे दुःख तुझ्या अंतर्मनात राज्य करून राहतीलच. आणि ज्या दिवशी तू दुःखांच्या बाबतीत विचार करणेच बंद करशील त्या दिवशी तू कायमचा या दुःखांपासून मुक्त होशील. ज्या दिवशी तू तुझ्या दुःखांपासून मुक्त होण्याचा विचारच त्यागून देशील त्याच दिवशी तुझ्या जीवनातून दुःख कायमची निघून जातील. कारण कोणत्याही गोष्टीपासून मुक्त होण्यासाठी आधी त्या गोष्टींच्या विचारांपासून मुक्त व्हावे लागते. आपण जितका त्या गोष्टींचा विचार करू तितकी जास्त ती आपल्या अंतर्मनात जाऊन बसेल. आपण जास्तीत जास्त वेळ दुःखांच्या बाबतीतच विचार करत असतो. आपण हाच विचार करत असतो की आपल्या जीवनामध्ये दुःख आहे आणि आपल्याला ह्यापासून मुक्त व्हायचे आहे आणि ह्याच कारणामुळे वारंवार त्याबाबत विचार केल्याने ते दुःख आपल्या अंतर्मनात प्रवेश करून बसतात आणि आपल्याला त्या गोष्टीची जाणीवही होत नाही. म्हणूनच जर तुला तुझ्या दुःखांपासून मुक्त व्हायचे आहे तर त्या दुःखांबाबत विचार करणं बंद कर. तुला त्या दुःखांपासून आपोआपच मुक्तता मिळून जाईल. नेहमीच मनुष्य धूम्रपानाचा त्याग करण्याचा विचार करतो, मदिरा त्यागण्याचा विचार करतो, सकाळी स्वतःलाच वचन देतो की मी कोणते चुकीचे काम करणार नाही, परंतु संध्याकाळी जेव्हा तो घरी परततो तेव्हा तो नशेमध्ये तुडुंब झालेला असतो. असं का घडत असावं की आपण जो विचार करतो तो कधीही पूर्ण करू शकत नाही? याचे कारण असे की आपण त्या गोष्टीला खूप जास्त महत्त्व देतो, त्या गोष्टीबाबत सारखा सारखा वारंवार विचार करतो. जेव्हाही आपण त्या गोष्टीला सोडण्याचा विचार करतो तेव्हा आपण त्याचा इम्पॉर्टन्स म्हणजेच महत्त्व आणखीन जास्त वाढवून देतो. आपलं मन त्या गोष्टीबाबत जितका जास्त विचार करेल, मदिरा अथवा धूम्रपान सोडण्याच्या बाबत जितका जास्त विचार करेल, आपलं मन त्या गोष्टीच्या मागं तेवढंच जास्त धावू लागेल. आपल्याला त्या गोष्टीशी लढायचं नाही आहे, त्या व्यतिरिक्त न विचार करता तेथून निघून जायचं आहे. जर आपल्याला हा मंत्र लक्षात आला तर आपल्याला आपल्या जीवनात जे काहीही करायचे आहे, जे काहीही मिळवायचे आहे, आपण त्याला आपल्या अंतर्मनात टाकू शकतो. आणि एकदा काय ते लक्ष आपल्या अंतर्मनात जाऊन बसलं तर यश मिळवणं काहीच मोठी समस्या राहत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही लहान कथा कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन गोष्टीसोबत कधीतरी लवकरच.